गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असणार. आज आम्ही निघालेलो बाहेर, डुग्गू, मी, आशू. आणि कुठे जात असू तर डुग्गूचे 4 महिने कंप्लीट झाले, तर त्याला वॅक्सिन द्यायला आम्ही चाललेलो. तर त्यामुळे टेन्शनमध्ये होतो, कारण डुग्गूला इंजेक्शन बिलकुल नाही आवडत आणि खूप रडतो तो. तर इंजेक्शन देऊन झाल्यावर आम्ही बाहेर आलो, थोडंसं त्याला आम्ही हसवलं, खूप रडत होता तो. आणि तुम्ही बघू शकता तोंड कसं पडलेलं त्याचं. तिकडून घरी आल्यानंतर मी फ्रेश वगैरे झाली आणि पुन्हा मग मार्केटला निघाली, कारण दुसऱ्या दिवशी होता ओंकारचा बर्थडे. तर आपल्याला आज रात्री 12 वाजता त्याचा बर्थडे सेलिब्रेशन करायचा होता, कारण उद्या आपण बाहेर जाणार होतो. म्हणून मग मी थोडेसे बलून्स, परत डेकोरेशनचं थोडंसं सामान घेऊन आली. आणि फुगवताना मध्येच मला वहिनीचा कॉल आला की जरा का ब्लाऊज शिवले ते एकदा चेक कर, होत आहेत का बरोबर. मग मी ते चेक करायला गेले. मग तिथून आल्यानंतर मी पुन्हा ते फुगे फुगवले. 25 ते 30 फुगे होते. ते फुगवून झाल्यावर मी ते सेट करायला घेतले. खूप वेळ गेला माझा ह्याच्यामध्ये, पण परफेक्ट माझ्या मनासारखं झालं. आणि जी लाईटिंग मी घेतलेली ती दिवाळीची लाईटिंग होती, त्यामुळे ती पूर्ण ब्लॅक अशी दिसून येत होती आणि ती एकच कलर नव्हता, तर असं मल्टी कलरची लाईटिंग होती. ती जेव्हा मी पेटवत होती ती एवढी खास वाटत नव्हती, पण आता दुसरं माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं, म्हणून मला ह्याच्यानेच काम चालवावं लागलं. खालती तर मी परफेक्ट फुगे लावून घेतले, पण वरच्या भिंतीला फुगे लावणं खूप कठीण जात होतं, कारण हाईट मोठी नव्हती, तर तिथे हात पोचत नव्हता. तरी पण मी कसेबसे करून लावून घेतले आणि नंतर मग गुलाबाचं डेकोरेशन करून त्याच्यामध्ये दिवे ठेवले. आणि त्यानंतर ओंकार आलेला होता, तेवढ्यात मी एकदा ट्रायल बघितली कशी दिसते, तर एवढं काही खास पण दिसत नव्हतं, पण ठीक आहे. मग मी सगळं सजावट जशी तशी राहून दिली आणि मग दिवे लावून घेतले. आणि नंतर मग केकमध्ये जो फोटो मी मिनी छोटा करून आणलेला होता प्रिंटआउट काढून, तो मी केकमध्ये सेट करून घेतला. आणि मग एकदा लाईट बंद करून घेतली कसं वाटतंय, तर तुम्हाला मी जसं बोलली मल्टी कलरची होती, तर त्याप्रमाणे ती लाईटिंग दिसत होती. नंतर मी ओंकारचं welcome केलं, तर त्याच्या हाईटनुसार ते फुगे त्याच्या चेहऱ्यावर येत होते. मग त्यांनी ते फोडले 2-3 फुगे. आणि नंतर मग केक बघितला, त्याला खूप आवडलं आहे आजचं डेकोरेशन. आणि नंतर मग कट करून घेतलं. इथे रुद्र आणि राज आणि आशू मस्ती करत होते आणि जसे फुगे फुटत होते तर रुद्र खूप सुंदरपणे हसत होता, तर ते बघून खूप मजा आली, पण ते कॅमेऱ्यात कॅप्चर झालंच नाही. आणि नंतर मग खूप सारे फोटोज काढले, त्यामुळे आमची बॅकसाईड येत होती आणि फोटोमध्ये रुद्र खूप फुग्यांना बघून हसत होता, ते पण कॅप्चर झाले असेल, तुम्हाला दिसत असेल. आणि फोटो काढून झाल्यावर मग केक कट करायचा टाईम आला, तर त्याची पण तयारी केली. त्याच्या नादामध्ये जे स्पार्कल आणलेलं त्याच्या खालचं जे नोजर असतं तेच आमच्याकडून हरवून घेतलं. मग त्याच्यामध्ये शोधायला टाईम गेला आणि नंतर भेटल्यावर मग आम्ही ती स्पार्कल लावलं. तर मजा आली केक कट करताना. गाणे वगैरे लावलेले आम्ही होम थिएटरवर. मग एकामेकाला भरवून मग 12 वाजताचा जो बड्डे होता तो इथे संपवला. आणि मी जे गिफ्ट आणलेलं होतं ओंकारला, व्हाईट शर्ट, व्हाईट कलर त्याला खूप आवडतो, मग मी तो दिला. तर तो दिल्यानंतर त्याला खूप खूप आवडला आणि त्याच्या तो कामात पण येणार होता. आणि ही व्हिडिओ मी आधी शॉर्टमध्ये टाकली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत बाय.